नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो भक्तांनो. ठीक आहे, तर विषय आहे, जे लोक अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी जातात त्याबद्दलची माहिती, याबद्दलचे बाळूमामांचे सविस्तर विचार, संदेश मी तुमच्यापुढे मांडत आहे. तर सर्वांनी ते ऐकावे. चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगलं. चला पाहूया. नमस्कार भक्तांनो, जे लोक अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी जातात त्यांच्याबद्दल बाळूमामा नेहमी अतिशय प्रेमाने बोलतात. ते म्हणतात की दिवसाचा शेवट कसा कराल, जसा कराल तसाच उद्याचा आरंभ होतो. लक्षात ठेवा, दिवसभर माणूस कितीही धावपळीत असो, कितीही चिंता, ताण, अपमान, संघर्ष अनुभवले असोत, पण रात्री डोळे मिटण्यापूर्वी जर त्याने त्याचे नाव घेतले तर त्या नावामध्ये त्याच्या संपूर्ण दिवसाचे शुद्धीकरण करण्याची ताकद असते. अंथरुणावर पडून देवाचे नाव घेणे म्हणजे शब्द, फक्त शब्द उच्चारणे नाही, तर मनाला त्या नावात विसर्जित करणे होय. बाळूमामा सांगतात की झोप ही छोटी मृत्यूसारखी असते. जशी झोपताना आपण सर्व काही विसरतो, तसेच मृत्यूच्या वेळीही सर्व संसारिक गोष्टी मागे राहतात. म्हणून झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेतले तर प्रत्येक रात्र ही आत्म्याची साधना बनते. देवाचे नाव घेत झोपणारा मनुष्य भीतीशिवाय झोपतो, कारण त्याला वाटते की माझ्यावर कोणीतरी दैवी शक्ती छत्रछाया आहे. ही भावना मनाला स्थैर्य देते, हृदयाला शांतता देते आणि आत्म्याला समाधान देते. बाळूमामा हेही बोलतात, जे लोक राग, द्वेष, सूडभावना किंवा चिंता मनात ठेवून झोपतात त्यांच्या मनात अस्थिरता वाढते. पण जो देवाचे नाव घेतो तो त्या नावामध्ये आपले दुःख अर्पण करतो. तो म्हणतो, हे देवा, आज जे काही घडले ते तुझ्या इच्छेने घडले. जे चांगले होते त्याबद्दल धन्यवाद, जे कठीण होते त्यातून शिकण्याची शक्ती दे. अशा समर्पणातून मन हलकं होते, झोप गाढ लागते. भक्तांनो, सकाळी उठताना चेहऱ्यावर वेगळीच प्रसन्नता आपल्या येते, लक्षात ठेवा. बाळूमामा सांगतात, अरे माझ्या मुलांनो, देवाचे नाव म्हणजे केवळ धर्माची परंपरा नव्हे, तर मनशांतीचा मार्ग आहे. नाव जपताना श्वास मंद होतो, विचारांची गर्दी कमी होते, हृदयाची धडधड स्थिर होते. आजच्या काळात लोकांना निद्रानाश, चिंता, ताण यांचा त्रास होतो. भक्तांनो, औषधांपेक्षा प्रभावी उपाय म्हणजे श्रद्धेने घेतलेले देवाचे नाव. कारण नावात ऊर्जा आहे, स्पंदन आहे, सकारात्मक तरंग आहेत. त्या तरंगाने मनातील नकारात्मकता हळूहळू वितळते. भक्तांनो, बाळूमामा पुढेही सांगतात की अंथरुणावर पडून देवाचे नाव घेणारा माणूस हळूहळू बदलतो. त्याच्या बोलण्यात सौम्यता येते, वागण्यात संयम येतो, विचारात स्पष्टता येते. कारण रात्रीच्या शेवटचे विचार सगळ्याच पहिल्या भावनेने रूपांतरित होतात. जर शेवटचा विचार देवाला असेल तर पहिला श्वासही कृतज्ञतेचा असतो, लक्षात ठेवा. अशी सुरुवात झालेल्या दिवशी अधिक मंगलमय ठरते. बाळूमामा म्हणतात, तुम्ही दिवसभर कितीही मोठी कामे करा, कितीही पैसा कमवा, कितीही प्रसिद्धी मिळवा, पण जर रात्री शांतपणे देवाचे नाव घेत झोपलात तर तुम्ही खरे धन कमावले हे लक्षात ठेवा. कारण बाह्य यश तात्पुरते असते, पण अंतःकरणातील शांतता हीच खरी संपत्ती असते. देवाचे नाव हे त्या संपत्तीची किल्ली आहे. ते असेही सांगतात की देवाचे नाव घेताना मोठ्या विधीची गरज नाही, भव्य पूजा अर्चा नसली तरी चालेल, मनातील प्रामाणिकपणा महत्त्वाचे असते, लक्षात ठेवा. 2 मिनिटे का होईना पण मनापासून नाव घ्या. त्या 2 मिनिटात दिवसातील चुकांसाठी क्षमा मागा, कृतज्ञता व्यक्त करा आणि उद्यासाठी सद्बुद्धीची प्रार्थना करा. इतकेही नाही, जीवनात मोठे बदल घडू शकतात. भक्तांनो, बाळूमामा अनेकदा उदाहरण देतात की लहान मूल आईच्या कुशीत झोपते तेव्हा त्याला भीती वाटत नाही. तसेच देवाचे नाव म्हणजे दैवी आईची कुशी आहे. त्या नावात शिरल्यावर मनाला सुरक्षितता वाटते, स्वप्नांमध्येही सकारात्मकता येते, काळजी, भीती, वाईट स्वप्ने कमी होतात. कारण मन ज्या भावनेत झोपते त्याच भावनेत स्वप्नांची निर्मिती होते. बाळूमामा हेही सांगतात की रात्री झोपताना देवाचे नाव घेणे म्हणजे आत्म्याला अन्न देणे. शरीराला अन्न नसेल तर ते अशक्त होते, तसेच आत्म्याला स्मरण नसेल तर तो अस्वस्थ होतो. भक्तांनो, नाव घेतल्याने आत्मा पोसला जातो, त्यामुळे जीवनातील संकटांना समोर जाण्याची ताकद वाढते. समस्या संपत नाहीत, पण त्यांना पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. भक्तांनो, बाळूमामा हेही स्पष्ट सांगतात की देवाचे नाव घेत झोपणे म्हणजे जगापासून पळ काढणे नाही, उलट ते जगण्याला अधिक सक्षम बनवते. कारण मन शांत असेल तर निर्णय योग्य घेतले जातात. भक्तांनो, रागाच्या भरात घेतलेले निर्णय टाळले जातात, संबंध सुधारतात, घरात नकारात्मक वातावरण तयार होते. मुलावरही चांगले संस्कार होतात, कारण ते पाहतात की आई वडील रात्री देवांचे नाव घेतात. ही छोटी सवय पुढच्या पिढीत श्रद्धा आणि संयम रुजवते. भक्तांनो, बाळूमामा सांगतात, अरे माझ्या मुलांनो, जे लोक देवाचे नाव घेत झोपतात त्यांच्यावर संकटे आली तरी ती पूर्णपणे खचत नाहीत, कारण त्यांना आतून विश्वास असतो की मी एकटा नाही. हा विश्वासच मोठी ताकद असते. देवाचे नाव म्हणजे आशेचा दिवा आहे. रात्रीच्या अंधारात तो दिवा मनात उजेड निर्माण करतो. बाळूमामा सांगतात, अरे माझ्या मुलांनो, जीवनात मोठी साधना करणे सर्वात शक्य, पण झोपण्यापूर्वी 2 मिनिटे देवाचे नाव घेणे प्रत्येकाला शक्य आहे. त्या 2 मिनिटात संपूर्ण दिवसाचा हिशोब घ्या, मन स्वच्छ करा आणि देवाच्या चरणी समर्पित व्हा. अशी प्रत्येक रात्र तुमच्या आयुष्याला हळूहळू पवित्र बनवेल आणि एक दिवस तुम्हालाच जाणवेल की तुमच्या स्वभावात, विचारात, जीवनात शांततेचा झरा वाहू लागला आहे. भक्तांनो, हे उपाय तुम्हाला सर्व या मी सांगितल्याप्रमाणे बाळूमामांचे सर्व उपाय तुम्हाला करायचे आहेत. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, जे लोक अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी जातात त्यांचे आयुष्यात एक अदृश्य पण अत्यंत प्रभावी असा बदल घडत असतो, असे बाळूमामा सांगतात. भक्तांनो, ते म्हणतात की रात्र ही केवळ शरीराला विश्रांती देण्यासाठी नसते, तर आत्म्याला देवाजवळ नेण्यासाठी असते. दिवसाच्या गडबडीत आपण अनेकदा स्वतःलाच हरवून बसतो. आपले मन शेकडो विचारांनी व्यापलेले असते. पण जेव्हा माणूस शांतपणे अंथरुणावर पडतो आणि देवाचे नाव हळूहळू उच्चारतो, तेव्हा त्या नावात त्याचे विखुरलेले मन पुन्हा एकत्र येऊ लागते. बाळूमामा म्हणतात, अरे माझ्या बाळांनो, नाव घेणे म्हणजे केवळ ओठांची हालचाल नाही, ते हृदयाची अस्वस्थता आहे. ज्या क्षणी तुम्ही देवाचे नाव घेतात त्या क्षणी तुम्ही तुमच्या अहंकाराचा त्याग करता. तुम्ही मान्य करता की या विश्वात एक श्रेष्ठ शक्ती आहे आणि ती तिच्या अधीन आहे. ही जाणीव मनाला नम्र बनवते. नम्रतेतूनच खरे समाधान जन्माला येते. भक्तांनो, जो माणूस झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेतो तो हळूहळू राग कमी करतो, अपेक्षा कमी करतो आणि संस्कार वाढवतो. भक्तांनो, बाळूमामा हेही सांगतात की झोपताना मनात शेवटचा विचार जसा असेल तसाच तो तुमच्या अवचनात साठवला जातो. जर शेवटचा विचार चिंता, भीती किंवा अपमानाचा असेल तर ती भावना रात्रीभर मनात फिरत राहते. पण जर शेवटचा विचार देवाच्या नावाचा असेल तर ते नाव अवचनात प्रकाशासारखे पसरते. सकाळी उठल्यावर मनात अकारण प्रसन्नता जाणवते. भक्तांनो, काही लोक म्हणतात की आम्हाला कारण नसतानाही शांत वाटते, हीच त्या नावाची कृपा आहे, असे बाळूमामा समजवतात भक्तांना. ते पुढेही सांगतात की देवाचं नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू अंतर्मुख होतो. त्याला स्वतःच्या चुका दिसू लागतात, पण तो स्वतःला दोष देत बसत नाही.
तो त्या चुका देवाच्या चरणी ठेवतो आणि सुधारण्याची शक्ती मागतो. त्यामुळे त्याच्या स्वभावात सकारात्मक बदल घडतो. घरात वाद कमी होतात, कारण जेव्हा मन शांत असते तेव्हा शब्दही शांत असतात आणि शब्द शांत असतील तर नाते संबंध टिकतात. भक्तांनो, बाळूमामा सांगतात की प्रत्येक रात्री देवाचे नाव घेणे म्हणजे आपल्या आयुष्याचा दरवाजाचा हिशोब देणे होय. हे देवा, आज मी कुठे चुकलो, कुठे योग्य वागलो, उद्या मला अधिक सजग ठेव, अशी प्रार्थना मन शुद्ध करते. जसा पाण्याने शरीर स्वच्छ होते, तसेच नावाने अंतःकरण स्वच्छ होते. भक्तांनो, ही अंतशुद्धीच खरी साधना आहे. मोठ्या तपश्चर्या, व्रत, उपासना सर्वांना जमत नाहीत, पण झोपण्यापूर्वी 2 मिनिटे देवाचे स्मरण प्रत्येकाला जमू शकते. ते ते सांगतात की नावात अपार ऊर्जा असते. ज्या घरात रात्री देवाचे नाव घेतले जाते त्या घरात नकारात्मक शक्ती टिकत नाही. वातावरण शांततेचा स्पर्श असतो, मुलावर त्याचा परिणाम होतो. ते नकळत देवावर विश्वास ठेवतात, शिकतात. त्यांच्या मनातही भीतीपेक्षा श्रद्धा वाढते. अशा घरात संकटे आली तरी ती तात्पुरती वाटतात, कारण घरातील लोकांना आतून आधार असतो. बाळूमामा हेही सांगतात की देवाचे नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू मृत्यूची भीतीही सोडतो, कारण झोप ही मृत्यूची छोटी झलक आहे. रोज रात्री देवाचे नाव घेत झोपल्याने मनाला सवय लागते की प्रत्येक शेवट हा देवाच्या नावातच असावा. त्यामुळे जीवनात एक प्रकारचा निर्भयपणा येतो. तो माणूस प्रत्येक दिवस कृतज्ञतेने जगतो भक्तांनो, कारण त्याला माहिती असते की दिवसाचा शेवट देवाच्या नावावर होणार आहे. लक्षात ठेवा भक्तांनो. बाळूमामा पुढेही सांगतात, तेव्हा ते शब्द राहत नाहीत, तर ते म्हणतात, बाळूमामा म्हणतात, तुम्ही देवाचे नाव घेताना मोठ्याने घ्या किंवा मनातल्या मनात घ्या, पण त्यात प्रेम असू द्या. प्रेमाशिवाय घेतलेले नाव केवळ सवय ठरते, पण प्रेमाने घेतलेले नाव साधना बनते. भक्तांनो, जेव्हा नाव प्रेमाने घेतले जाते तेव्हा ते केवळ शब्द राहत नाही, तर तो एक जिवंत अनुभव बनतो. त्या अनुभवात मन वितळते भक्तांनो, अहंकार विरघळतो आणि आत्मा हलका होतो. बाळूमामा अनेकदा सांगतात की आपल्या भक्तांना, अरे माझ्या मुलांनो, काही लोक म्हणतात आम्हाला झोप लागत नाही, तेव्हा ते उत्तर देतात, झोप येण्यासाठी आधी मन शांत कर. देवाचे नाव म्हणजे मन शांत करण्याची गुरुकिल्ली असते भक्तांनो. याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, गुरुकिल्ली असते. तर मनाची घालमेल कमी होते. देवाचं नाव सातत्याने घेतले तर मनाची घोलमेल कमी होते, विचारांची गर्दी थांबते, झोप नैसर्गिकरित्या गाढ लागते आणि सकाळी उठल्यावर शरीरही ताजेतवानं वाटते. बाळूमामा सांगतात, भक्तांनो, देवाचे नाव घेत झोपणे ही छोटी मोठी वाटते, पण तिचा परिणाम मोठा असतो. जसा छोटा दिवा संपूर्ण अंधार दूर करू शकतो, तसे देवाचे नाव मनातील अंधार दूर करू शकते. प्रत्येक रात्री ही छोटी सवय जोपासा. दिवस काहीही असो, यशाचा असो वा अपयशाचा असो, शेवट देवाच्या नावात करा. हळूहळू तुमच्या आयुष्यातील अस्वस्थता कमी होईल, विश्वास वाढेल आणि अंतःकरणात एक गूढ शांतता निर्माण होईल. जे लोक भक्तांनो अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी जातात, त्यांच्या आयुष्यात केवळ मानसिक शांतता येत असे नाही, तर त्याच्या कर्म आणि विचारांच्या प्रवाहातही सूक्ष्म बदल घडू लागतो, असे बाळूमामा सांगतात भक्तांनो. ते म्हणतात की रात्र ही केवळ विश्रांती नसून आत्मपरीक्षणाची वेळ आहे. दिवसात आपण अनेक गोष्टी बोलतो, करतो, प्रतिक्रिया देतो, पण त्याचा परिणाम आपल्या अंतःकरणावर साचत जातो. जर हा साचलेला थर रोज साफ केला नाही तर मन जड होते. देवाचे नाव हे त्या जडपणाला हलके करणारे औषध आहे. बाळूमामा आपल्या भक्तांना असेही सांगतात की जे लोक देवाचे नाव घेत झोपतात त्यांचे अंतःकरण प्रेरणा जागृत होत जाते. त्यांना योग्य अयोग्य याची जाणीव अधिक स्पष्टपणे होऊ लागते, कारण नाव घेताना मन काही क्षणासाठी तरी शांत होते भक्ता. आणि त्या शांततेतूनच विवेक जन्माला येतो. विवेक जागा झाला की माणूस चुकीच्या मार्गावर जाण्यापूर्वी दोनदा विचार करतो. त्यामुळे त्याच्या जीवनातील निर्णय अधिक स्थिर आणि परिणामकारक होतात. भक्तांनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. ते पुढेही सांगतात की देवाचे नाव घेत झोपणे म्हणजे स्वतःला क्षमा करणे आणि इतरांनाही मनोमन क्षमा करणे. दिवसभरात कुणी आपल्याला दुखावले असेल, अपमान केला असेल तर ती वेदना मनात ठेवून झोपतो तर ती वेदना वाढत राहते. पण झोपायच्या अगोदर देवाचे नाव घेताना जर आपण मनात म्हटले, हे देवा, मी सर्वांना क्षमा करतो आणि माझ्याही चुका तू माफ कर, तर मनावरचा भार हलका होतो. क्षमेमुळे मन शुद्ध होते आणि शुद्ध मनालाच खरे सुख अनुभवता येते. बाळूमामा पुढे सांगतात की झोपण्यापूर्वी काही क्षण हे अत्यंत पवित्र असतात. त्यावेळी मोबाईल, चिंता, व्यवहार या सर्व गोष्टी बाजूला ठेवून जर देवाचे नामस्मरण केले तर त्या स्मरणातून आत्मविश्वास वाढतो. कारण देवाचे नाव म्हणजे अंधाराची जाणीव आहे. मी एकटा नाही ही भावना मनाला बळ देते. हीच भावना पुढच्या दिवशी आव्हानाला समोर जाण्याची ताकद देते. भक्तांनो, ते असेही म्हणतात की देवाचे नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू कृतज्ञता बनतो. तो दिवसातील छोट्या छोट्या आनंदाची नोंद घेऊ लागतो. आज मला अन्न मिळाले, कुटुंबासोबत वेळ मिळाला, शरीर निरोगी आहे, या साध्या गोष्टींची जाणीव झाली की तक्रारी कमी होतात. तक्रारी कमी झाल्या की असंतोष कमी होतो. असंतोष कमी झाला की मनात समाधान वाढते. हे समाधानच खरे आध्यात्मिक सुख आहे. बाळूमामा एक वेगळी गोष्टही सांगतात आपल्या भक्तांना. अरे माझ्या बाळांनो, ही गोष्ट तुम्हाला मनापासून ऐकायची आहे, लक्ष देऊन ऐकायची आहे. झोपताना भक्तांनो देवाचे नाव घेणे म्हणजे आपल्या अवचेतन मनाला सकारात्मक संदेश देणे होय. अवचेतन मन रात्री सक्रिय असते. आपण जे विचार घेऊन झोपतो तेच विचार त्यात खोलवर रुजतात. देवाचे नाव म्हणजे सकारात्मक, पवित्र आणि ऊर्जावान शब्द असतात. तो शब्द अवचेतना साठला की हळूहळू व्यक्तिमत्वात बदल दिसून येतो. भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो आपला आणि चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता दिसू लागते. बाळूमामा सांगतात आपल्या भक्तांना, अनेकांना वाटते की आम्ही मोठी पूजा करत नाही त्यामुळे आम्ही भक्त नाही. पण बाळूमामा या गोष्टीवरती आपल्या भक्तांना सांगतात की खरी भक्ती मोठ्या विधीमध्ये नसते, ती सातत्यात असते. दररोज 2 मिनिटे जरी नाव घेतले तरी त्या सातत्याचं शक्ती आहे, त्या सातत्यातच शक्ती आहे. त्या सातत्यामुळे मनाला सवय लागते आणि ही सवयच पुढे जाऊन जीवनशैली बनते. अशी जीवनशैली माणसाला संयमी, सजग आणि समाधानी बनवते. बाळूमामा असेही स्पष्ट सांगतात. बाळूमामा असेही स्पष्ट सांगतात की जे लोक देवाचे नाव घेत झोपतात त्यांना संकटे टळतीलच असे नाही, पण संकटाचा सामना करण्याची क्षमता वाढते, कारण त्यांचे मन भीतीऐवजी विश्वासाने भरलेले असते. विश्वास हा सर्वात मोठा आधार असतो. जेथे विश्वास आहे तेथे निराशा टिकत नाही. जेथे श्रद्धा आहे तिथे अंधार जास्त काळ राहत नाही. बाळूमामा शेवटी सांगतात आपल्या भक्तांना या विचाराच्या माध्यमातून, या उपायाच्या माध्यमातून बाळूमामा शेवटी सांगतात की प्रत्येक रात्री देवाचे नाव घेत झोपणे म्हणजे आयुष्याला दिशा देणे. ही दिशा बाहेरून दिसत नाही, पण आतून जाणवत असते. मन शांत, विचार स्वच्छ, भावना निर्मळ आणि हृदय कृतज्ञता झाली की जीवन आपोआप सुंदर वाटू लागते. म्हणून ते नेहमी सांगतात, दिवस कसा गेला हे महत्त्वाचे नाही, पण रात्र देवाच्या नावात संपली पाहिजे. अशा रात्रीची साखळीच पुढे जाऊन सुखी, समाधानी आणि आध्यात्मिक जीवन घडवते. भक्तांनो, जे लोक अंथरुणावर पडून देवाचं नाव घेतात आणि झोपतात, त्यांच्या जीवनात आणखी एक गूढ पण सुंदर बदल घडून येतो भक्तांनो, असे बाळूमामा सांगतात. जे म्हणतात की देवाचे नाव घेत झोपणे म्हणजे आपल्या मनाच्या दारावर दिवा लावून ठेवणे होय. बाहेर कितीही अंधार असो, वादळ असो, परिस्थिती किती असो, पण मनाच्या दरवाजात, दारात तो दिवा पेटलेला असेल तर आतमध्ये शांततेचा प्रकाश कायम राहतो. बाळूमामा सांगतात की माणूस दिवसभर अनेक भूमिका निभावतो. कधी पिता, कधी माता, कधी कर्मचारी, कधी मित्र. या सगळ्या भूमिकांमध्ये तो थकतो. पण रात्री जेव्हा तो देवाचे नाव घेत तेव्हा त्या सर्व भूमिका काही क्षणासाठी दूर ठेवतो आणि फक्त आत्मा म्हणून उरतो. भक्तांनो, त्या क्षणी तो देवाची थेट संवाद साधत असतो. हा संवाद शब्दापेक्षा भावनेचा असतो. त्या भावनेतूनच आत्म्याला विश्रांती मिळते. बाळूमामा हेही सांगतात की झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेणे म्हणजे आपल्या भीतींना समोर जाणे होय. अनेक भीती आपण दिवसभर दाबून ठेवतो. भविष्याची चिंता, पैशाची काळजी, नात्यांमधील ताण. पण नाव घेताना जर आपण त्या सर्व चिंता देवाच्या चरणी ठेवतो तर मन हलके होते. जणू काही आपण आपला भार कोणाच्या तरी सक्षम खांद्यावर ठेवतो. ही भावना मनाला दिसत असते, लक्षात ठेवा. दिलासा सुद्धा देते. बाळूमामा सांगतात, अरे माझ्या मुलांनो, देवाचे नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू स्वतःशी प्रामाणिक होतो. कारण रात्रीची शांतता खोटी नसते. त्या शांततेत मनाचे खरे स्वरूप समोर येते. भक्तांनो, जर त्यावेळी शब्दाचे देवाचे नाव सोबत असेल तर माणूस स्वतःच्या कमतरताकडे प्रेमाने पाहू शकतो. तो स्वतःला दोष देत नाही, तर सुधारण्याची प्रेरणा घेतो. हे प्रेरणा त्याला पुढे नेते. ते सांगतात की काही लोक म्हणतात, आम्ही थकलो आहेत, वेळ नाही. पण बाळूमामा हसून म्हणतात, थकलेले शरीर झोपते, पण थकलेले मन जागे राहते. देवाचे नाव हे थकलेल्या मनासाठी औषध आहे. दोन चार श्वासांबरोबर नाव घेतले तरी मनाचा ताण सुटतो.
हळूहळू झोप गोड लागते आणि अशी गोड झोप म्हणजे देवाचीच कृपा आहे. बाळूमामा आणखी एक गोष्ट सांगतात, जे लोक रात्री देवाचे नाव घेतात त्यांच्यात कृतज्ञतेची सवय निर्माण होते. ते फक्त मागत नाहीत तर आभारही मानतात. आजचा दिवस दिल्याबद्दल धन्यवाद ही भावना मनाला नम्र बनवते. नम्रता आल्यावर अहंकार कमी होतो. अहंकार कमी झाला की वाद कमी होतात. वाद कमी झाले की घरात आनंद वाढतो. बाळूमामा असेही म्हणतात की देवाचे नाव घेत झोपणारा माणूस हळूहळू आपल्या शब्दावर नियंत्रण ठेवायला शिकतो, कारण त्याला माहीत असते की दिवसाच्या शेवटी मला देवसमोर उभे राहण्याचे आहे. भक्तांनो, देवासमोर उभे राहायचे आहे ही जाणीवच त्याला सहज सजग ठेवते. तो बोलण्यापूर्वी विचार करतो, रागावण्यापूर्वी थांबतो आणि हाच बदल त्याच्या आयुष्याला वेगळी दिशा देतो. बाळूमामा भक्तांनो शेवटी सांगतात की देवाचे नाव हे फक्त एक सवय नसून एक संरक्षण आहे. जसे आई मुलावर पांघरून घालते तसे देवाचे नाव मनावर पांघरून घालते. त्या पांघरुणाखाली मन सुरक्षित आणि शांत निर्धास्त झोपते. आणि अशी झोप घातलेला माणूस आणि अशी झोप घेतलेला माणूस सकाळी नव्या उमेदीनं, नव्या विश्वासानं उठतो भक्तांनो. म्हणून बाळूमामा कायम सांगतात आपल्या भक्तांना, रात्र कितीही कठीण असली तरी शेवट देवाच्या नावात करा, कारण नावात अशी शक्ती आहे की ती हळूहळू तुमचे मन, तुमचे विचार, तुमचे नशीब आणि तुमचा स्वभाव बदलू शकते. आणि हा बदल बाहेरून दिसणार नाही, पण आतून तुम्हाला जाणवेल भक्तांनो. एक गूढ आणि गाढ शांतता जाणवेल भक्तांनो. तुम्हाला बाळूमामाच्या कृपेने माझ्या सर्व मित्रांना, बाळूमामाच्या सर्व भक्तांना, सर्वांनी रात्री झोपताना देवाचं नाव घ्या. श्री सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामांचं नाव घ्या. तुम्हाला तुमची रात्र सुखी समाधानाची जाईल, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभारी आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि असेच तुम्हाला महत्त्वपूर्ण बाळूमामांचे दैवी संदेश, बाळूमामांचे विचार, बाळूमामांचे प्रत्येक विचारातून संदेश ऐकण्यासाठी, गूढ संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, श्री स्वामी समर्थ मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं.